राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे शिवजयंती यावर्षी एक गाव एक शिवजयंती मोठ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ अभिषेक व पूजन करण्यात येऊन गावातून सर्व ग्रामस्थ, शिवप्रेमी, शाळेतील विद्यार्थी यांनी फेटे बांधून भव्य अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. सर्व ग्रामस्थ मिरवणुकीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकार करत ही मिरवणूक परत गावात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर ऋषिकेश जाधव यांचे व्याख्यान झाले. नंदकुमार खरात यांचा पोवाडाचा कार्यक्रम झाला. सर्व महिला तसेच शिवप्रेमी भगवे फेटे यावेळी युवक सावळीविहीर ग्रामस्थांच्या वतीने बांधण्यात आले होते. यावेळी सर्व ग्रामस्थ यांनी शिवजयंतीनिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जनार्दन जपे व सरपंच उमेश साहेबराव जपे, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच गणेश कापसे, गणेश आगलावे, किरण जपे यांनी सर्व उपस्थित शिवप्रेमींना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सायंकाळी भव्य दिव्य अशी शिवप्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावातील शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. सर्व गावामध्ये भगवे झेंडे, भगव्या पताका, आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती आपण साजरी करत आहोत. मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी सरपंच झाल्यानंतर पहिल्यांदा या सगळ्या युवकांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक शिवजयंती इथं साजरी होत आहे. न भूतो न भविष्यती, इथून मागे कधी नाही झाली अशी शिवजयंती या मित्रमंडळींनी, गणेश असेल, गणेश आगलावे असतील, नंतर सगळ्या संघटना असतील, हायस्कूलचे मुलं असतील, शिवा प्रतिष्ठान असेल आपल्या सावळीविहीरचं, यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे शिवजयंती अशी आगळी वेगळी आज भरवली, त्याबद्दल या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि युवा सावळीविहीर ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सगळ्या युवकांचे, महिला, शाळेतील मुलं आणि जमलेले सगळे कार्यकर्ते यांचे आभार मानतो आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या भगव्यामय शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे चिरंतन स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या दिवशी आपल्या सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये सकाळी छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दोन्हीही स्मृतींना पूजन, हार घालून का सर्व शिवभक्त यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला. यावेळेस सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावळीविहीर बुद्रुक आणि विविध शाळांतील विद्यार्थी, लेझिम पथक, बँड पथक आणि विद्यार्थ्यांसह गावातील संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्र येऊन युवा, तरुण, मुली, मुलं, महिला सर्वांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी आणि त्याचप्रमाणे वाद्यांची मिरवणूक सावळीविहीर गावात संपूर्ण फेरा फेरी मारून, त्याचप्रमाणे नगर मनमाड रोड, रिलायन्स पेट्रोल पंपापर्यंत आणि पुन्हा या ठिकाणी या छत्रपतींच्या स्मारकाजवळ येऊन अतिशय उत्स्फूर्तपणे असा शिवजयंतीचा उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या निमित्ताने मी सर्व शिवप्रेमींना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
यांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती सावळीविहीर बुद्रुक सर्व युवा ग्रामस्थ तसेच युवा तरुण मंडळ यांच्या वतीने मोठ्या जल्लोषात साजरी झाली. सर्वात प्रथम एक गाव एक शिवजयंती ही संकल्पना आज आपण सर्व ग्रामस्थांसमोर मांडली आणि सर्व ग्रामस्थांनी या संकल्पनेला अतिशय भरभरून असा प्रतिसाद या, या ठिकाणी दिलेला आहे. सर्व ग्रामस्थांचे त्या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो, कारण युवकांनी हातात घेतलेली सर्व शिवजयंती सर्व मोठ्या धाटणी याला आधार दिला. सर्व आमचे राजकीय पुढारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व स्तरातील कार्यकर्ते असतील, सर सर्व आमच्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच असं यांचं मोठं योगदान या शिवजयंतीसाठी लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जाती धर्माचा माणूस आज आपण बघतोय या शिवजयंतीच्या कार्यक्रमात एकत्र झाला. अतिशय रात्री बारा वाजेपासून छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सावळीविहीर बुद्रुक या ठिकाणी मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. आणि सकाळी आठ वाजता आपण सर्व महिलांनी आणि पुरुषांनी फेटे बांधून या छत्रपती शिवाजी महाराजांची सावळीविहीरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पालखी मिरवणूक या ठिकाणी निघाली. त्यानंतर या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम झाला. अतिशय लहान लहान मुलींनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द व्यक्त केले. यानंतर आमच्या गावाचे युवा वक्ते ऋषिकेश जाधव अतिशय प्रभावी असं या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आमच्या समोर मांडलं. त्यानंतर या ठिकाणी सर्वांची नाश्त्याची व्यवस्था आहे. यानंतर रक्तदान शिबिर या ठिकाणी मोठ्या उत्साहात चालू आहे. आपण बघतो पाठीमागं अतिशय तरुणांची लाईन या ठिकाणी रक्तदान देण्यासाठी आहे. आणि यानंतर संध्याकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय भव्य दिव्य अशी जय्यत तयारी मिरवणुकीची या ठिकाणी झालेली आहे. आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या मिरवणुकीत सहभागी व्हावं. तसंच या ठिकाणी रक्तदान करणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करावं आणि अशीच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या सावळीविहीर गावामध्ये यापेक्षाही अति सुंदर नियोजन या ठिकाणी आमचे सर्व तरुण करतील असे आपल्याला या ठिकाणी निमित्ताने ग्वाही देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मी या ठिकाणी त्रिवार वंदन करतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
छत्रपती फुले अतिशय.
ज्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही अब्रूला धोका नाही. साडेतीनशे वर्ष झाली सारख्या जनसामान्यांमध्ये माझ्या राजाबद्दलची जी ही प्रतिमा आहे ती ही प्रतिमा आहे. एक डिसेंबर सोळाशे एकोणसाठ पन्हाळा ताब्यात आला. महाराज पन्हाळ्यावरती होते. पन्हाळ्यामध्ये पायथ्याशी नेंबापूर नावाचं गाव आहे. तिथले तरणीबाण लोक हे गडावरती गेली. कुठेतरी आनंद होता, आलं आलं स्वराज्य ताब्यात आलं. त्यामध्ये तरुणबाण लोकांमध्ये एक होता शिवा काशीद. महाराजांच्या भेटीसाठी गेले. शिवा काशीद दिसणाराही महाराजांसारखा, चालणाराही महाराजांसारखा, दाढीचा कटही महाराजांसारखा, डोक्यात एकच ध्येय, जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं, दुसरं काही नाही. पन्हाळ्यावरती शिवा काशीद आणि ते मुलं तिथे गेले. एक एक डिसेंबरची भेट आहे शिवा काशीद आणि छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि फेब्रुवारीमध्ये सिद्धी जोहरचा वेढा अडकला गेला. अजगराने जसा विळखा घालावा तशी पासष्ट हजारांची फौज ही पन्हाळ्याला अडकली गेली. महाराजांना पन्हाळ्यावरून विशाळगडावरती सुखरूप नेणं हे गरजेचं होतं. पहिला सिद्धाजी हिलाईल माना, नेताजी पालकर यांचा प्रयत्न फसला आणि आता महाराजांना कळलं की शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.